सा विशाल रिया। सांगली लोकसभा सा निवडणुकीमध्ये विशालदादा पाटील यांचा भरघोस मतांनी विजय झाल्याबद्दल जतमध्ये आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सी न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया निकाल आज आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानिमित्तानं सांगली लोकसभेची निवडणूक अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना मताधिक्य हे सर्वसामान्य जनतेचं मताधिक्य आहे आणि येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं केंद्रातल्या मोदी सरकार आणि राज्यातले ईडीचं सरकार यांना सर्वसामान्य जनतेनं या निमित्तानं जो दिलेला कौल आहे तो या ठिकाणी ज्या पद्धतीनं केंद्रीय यंत्रणेचा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी दबावतंत्र वापर केला पण जे सर्वसामान्य जनतेच्या हातात असणारं मतदान हे आज सर्वसामान्य जनतेच्या मागा आहे हे आज आणखीन एकदा या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेलं आहे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये लीड आहे ह्याचं काय आहे गमक आहे ज्या पद्धतीनं सांगली लोकसभेची जागा ही काँग्रेसला मिळावी म्हणून आमचे नेते विश्वजित कदम त्याचबरोबर विशाल पाटील त्याचबरोबर पृथ्वीराज पाटील जयश्री वहिनी या ज्या पद्धतीनं आम्ही एक प्रकारचा सांगलीची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून नागपूर त्याचबरोबर मुंबई आणि दिल्लीमध्ये वारंवार दौरे केले पण आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी आयात केलेला उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून लाभला गेला आणि ते आज सर्वसामान्य लोकांना मतदारांना या ठिकाणी पटलेलं नाही हे या निकालातून दिसून जिल्ह्यात यापुढे कशा पद्धतीनं राजकारणाची सुरू आहे या निमित्तानं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर या जिल्हा हा सांगली जिल्हा हा काँग्रेसच्या विचाराचा आहे हे आणखीन एकदा या निमित्तानं सर्वसामान्य लोकांनी दाखवून दिलेलं आणि या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळवण्यासाठी प्रत्येक विधानसभा वही या पक्षाची बांधणी करण्यात येईल खऱ्या अर्थानं जिल्ह्याचा वाघ आता <laughs> ज्या पद्धतीनं संजय राऊत साहेबांनी वेगवेगळ्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाच्या आमच्या सगळ्या नेत्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आज या सांगली जिल्ह्यातल्या लोकांनी सर्वसामान्य लो मतदारांनी या निमित्तानं सांगली जिल्ह्याचा वाक कोण आहे हे आणखीन एकदा दाखवून दिलेला आहे